कैलासवासी रामचंद्र शंकर गाडवे सर यांचा वारसा हक्काने आलेली परंपरा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांच्या कुटुंबियाने साकार केलेला देखावा गजर हरिनामाचा अर्थात पारायणामधील एक कीर्तन सोहळा हा देखावा सादर केला. त्यांचा वारसा हक्क चालवणारे त्यांचे कुटुंबीय राहुल, विक्रम आणि निलेश व सुना अर्चना, सुप्रिया व धनश्री व सर्व नातू व आजी यांनी या डेकोरेशनमध्ये मोलाचे परिश्रम घेतले. मित्रांनो, गाडवे कुटुंब हे कोरेगावमधील कायमचे रहिवासी असून त्यांचे शेती क्षेत्रामध्ये तर नाव आहेच, पण मसाला व ड्रायफ्रूट होलसेल क्षेत्रात त्यांचे जिल्ह्यामध्ये मोठे नाव आहे. तसेच भाजपा नेते माजी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगली जिल्हा खासदार संजय काका पाटील तसेच कोरेगावचे आमदार महेशदादा शिंदे यांचे निकटवर्तीय अशी या कुटुंबाची ओळख असून मसाला व ड्रायफ्रूट्स क्षेत्रात कोरेगाव व पंचक्रोशीत त्यांचे उच्चभ्रू स्थान असून होलसेलमध्ये मोठा व्यवसाय आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं गाडवे कुटुंबियामध्ये स्वागत आहे. आम्ही येथे हा गजर हरिनामाचा हा देखावा सादर केला आहे. त्याबद्दल एक चार शब्द आमच्या मॅडम तुम्हाला सांगतील. दरवर्षी आम्ही असा देखावा साजरा करतो. यावर्षी नाही जमलं तर पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही पाहिला नवीन देखावा गाडवे कुटुंबियामध्ये.
उधळावा जीवनात भक्तीचा तो सावळा रंग, उधळावा जीवनात भक्तीचा तो सावळा रंग, मनाच्या गाभाऱ्यात असावा अनंत पांडुरंग. हा अनंत पांडुरंग आणि त्याची भक्ती, त्याची ध्यानधारणा एक वारकरी म्हणून हा भक्ती संप्रदायाचा जो सोहळा आहे हा सादर करताना एक मनस्वी आनंद होतोय. आपण आहोत डीपी भोसले कॉलेज, कोरेगावातल्या सुप्रसिद्ध कॉलेज डीपी भोसले कॉलेज, त्याच्या बॅक साईडला सुलतानवाडी रोड श्रीरामनगरमध्ये गाडवे कुटुंबीय यांच्या घरी. प्रत्येक वर्षी ते संस्कृतीचा आणि सांस्कृतिक असा वारसा समाजासमोर ठेवतात आणि एक मोठा उदाहरण आपल्या समोर ठेवतात की हा वारसा अगदी जो नवीन पिढीला कसा उपयोगी पडेल, तर याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून गौरी गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने यांनी गजर हरिनामाचा वारकरी पारायण सोहळा याचा सुंदर असा देखावा त्यांनी इथं सादर केलेला आहे. मला अतिशय आनंद होतो की आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, ज्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आणि या सातारा जिल्ह्यामधील कोरेगाव तालुक्याला एक अनन्यसाधारण आणि निर्णायक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कोरेगाव सारख्या एका छोट्याशा तालुक्यामध्ये असा काहीतरी एक नाविन्यपूर्ण, आकर्षक आणि मनमोहक, मनाला वेधून घेणारा असा सुंदर देखावा सादर करत असताना आणि त्याचे साक्षीदार आम्ही होत असताना अगदी मनस्वी आनंद होत आहे. गाडवे कुटुंबियामध्ये अगदी सगळेच सदस्य अतिशय नाविन्यपूर्ण गोष्टीला उजाळा देणारे आणि उत्साही तसेच तजेलदार व्यक्तिमत्व असणारे सगळेजण आहेत. त्यांनी अगदी होममेड टाकाऊ वस्तूंपासून अति अतिशय आकर्षक आणि मनाला वेधून टाकणारा असा सुंदर असा देखावा केलेला आहे. यामध्ये कीर्तन आहे, पारायण सोहळा आहे, तसेच पांडुरंगाची जी काही पंढरीला जाण्याची वारी आहे त्या पांडुरंगाचं दर्शन या देखाव्यातून व्हावं याच्यासारखं दुसरं वाखाणण्यासारखं काही नाही असं मला वाटतं. गणपती उत्सवाच्या या निमित्तानं मी सगळ्यांना आव्हान करू इच्छिते की या देखाव्याला तुम्ही सर्वांनी प्रतिसाद द्यावा, सगळ्यांनी इथं व्हिजिट करावी आणि सर्वांचं कौतुक आहे. मी या कुटुंबियांचं मनापासून अगदी आभार मानते की त्यांनी एक सुंदर असं उदाहरण या समाजासमोर ठेवलेलं आहे. कुठेतरी वारकरी संप्रदायाची जी संस्कृती आहे ती लुप्त होत चाललेली आहे, म्हणून येणाऱ्या पिढीला हे एक जिवंत आणि उत्तम असं उदाहरण आहे असं मला वाटतं. गौरी गणपतीच्या निमित्तानं या कुटुंबियाला मी माझ्या सदिच्छा व्यक्त करते. गणपती बाप्पा धन्यवाद.
हळदी कुंकू लावायचे ना, डॉक्टर घ्या नाही आहे का? आता मस्त आला फिनिशवर.
हे बघा, हे आलंय.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे.
त्याच्या श्वासाचे, त्याच्या डोळ्याचे गुज सांगते. माझं कुंकू, हा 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 कुंकू, हा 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 कुंकू.